नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज 18 मे 2025 आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आज 18 तारखेपासून 22 तारखेपर्यंत छत्रपती संभाजीनगरला वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव, कन्नड, पैठण या भागांना मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. 18 तारखेपासून 22 तारखेपर्यंत छत्रपती संभाजीनगरच्या प्रत्येक गावाला हलका, मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. आज छत्रपती संभाजीनगरला बऱ्याच ठिकाणी म्हणजे 40 ते 45% भागांना आज पाऊस पडण्याची शक्यता राहील. आजचा जोर थोडा कमी राहील. आजच्यापेक्षा थोडा उद्याचा जोर वाढेल. उद्यापेक्षा 20 आणि 21 तारखेचा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता छत्रपती संभाजीनगरच्या सर्वच तालुक्यांना आहे. छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण आणि पश्चिम भाग या भागांना जोरदार स्वरूपाचा पाऊस या कालावधीत होण्याची शक्यता राहील. तर आज 18 मे आहे. आज कुठे कुठे पाऊस पडणार आहे बघूया. बघा, गोवा, रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, जालना, मुंबई, ठाणे, नाशिक या भागांना मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. या कालावधीत 18 ते 22 या कालावधीत कोकण किनारपट्टीला जोरदार स्वरूपाचा पाऊस जोरदार वाऱ्यांसह असणार आहे. सह्याद्री पर्वतरांगांनाही जोरदार स्वरूपाचा वारा, जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. छत्रपती संभाजीनगरला मध्यम वारा, मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. तर बीड, समजा मराठवाडा संपूर्ण मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. काही ठिकाणीच जोरदार स्वरूपाचा पाऊस असेल. पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तर विदर्भात पूर्व विदर्भाला थोडा पावसाचा जोर कमी असेल. पश्चिम विदर्भ हलका मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. उत्तर महाराष्ट्रालाही ठिकठिकाणी जोरदार, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. उत्तर महाराष्ट्र नाशिकला जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. तर 19 तारखेलाही गोवा, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा, रायगड, पुणे, ठाणे, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, जालना, उर्वरित महाराष्ट्रात हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. 20 तारखेला पावसाचा जोर वाढणार आहे. पावसाचा जोर कुठे वाढेल? कोकण किनारपट्टी, सह्याद्री पर्वतरांगा संपूर्ण, पश्चिम महाराष्ट्र जवळपास पश्चिमी भाग संपूर्ण आणि मराठवाड्यात मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस असेल. तर उत्तर महाराष्ट्रात ठिकठिकाणी मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा असेल. विदर्भात हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. 22 तारखेनंतर पावसाचा जोर थोडा कमी होईल, कारण की एक सिस्टम अरबी समुद्रात बनत आहे आणि ते अँटीसायक्लोनिक सिस्टम असल्यामुळे, घड्याळाच्या विरुद्धार्थी फिरत असल्यामुळे ते सिस्टम समुद्र किनाऱ्यापासून समुद्रात जाणार आहे, म्हणजे अरबी समुद्राच्या मध्यभागीकडे जाणार आहे. त्यामुळे काही बाष्प हे त्याच्याकडे खेचणार आहे. त्यामुळे थोडासा पाऊस कमी होण्याचे चान्सेस महाराष्ट्रात 22 तारखेपासून 25-26 तारखेपर्यंत आहे. पुन्हा म्हणजे 22 तारखेपासून 26 तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे, पण प्रमाण कमी होईल. काही भागात पाऊस पडेल, काही भागात सोडून देईल. अशा भागांना, अशा ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता राहील. जिथे गरमीची लेवल वाढेल तिथे मात्र 22पासून 26 पर्यंतही पाऊस असणार आहे. 26 नंतरही भाग बदलत बदलत बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. तर नैऋत्य मान्सून हा कुठपर्यंत आला हेही बघूया आपण. सध्याच्या कंडिशनला श्रीलंकेमध्ये नैऋत्य मान्सून आलेला आहे, मालदीवमध्ये आलेला आहे, कोमोरिन क्षेत्रात आलेला आहे, अरबी समुद्राच्या दक्षिणी भागांपर्यंत मान्सून पोहोच झालेला आहे. तर केरळमध्ये लवकरच दाखल होईल. लवकर म्हणजे जवळपास 25 तारीख आपण दिली होती त्याच्या आतच मान्सून हा केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. जोरदार स्वरूपाचे वारे हे श्रीलंका व मालदीवच्या आसपास जोरदार स्वरूपाचा वारा आहे आणि लवकरच तो केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता पुढील 5 ते 6 दिवसात आहे. आणि त्यानंतर संपूर्ण कोकण किनारपट्टी आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांना ओलांडून लवकरच महाराष्ट्रात तो जूनच्या पहिल्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनो, आपल्या शेतीचे कामे करून घ्या, कारण की शेतीचे कामे मागे राहिले तर लवकर पेरणी होणार नाही. टायमावर जर का तुम्ही नांगरणी खुरपणी केली, नांगरणी जर केली तर टायमावर वल जाते आणि पुन्हा पाऊस येण्यास पुन्हा 8 दिवसाचा अवधी लागतो. त्यामुळे पहिल्याच पावसात पेरण्या करा, कारण त्याच्यानंतर पुन्हा 8-10 दिवसांनी कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे. त्यामुळे जून महिन्यातही बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहणार आहे. बघा, पाऊस जून महिन्यात कसा होणार आहे, तर जर वैजापूर तालुक्यात पाऊस आला तर काही भागांना तो पहिल्या टप्प्यात पाऊस होईल, काही भाग सोडून देणार आहे, म्हणजे सरसकट पाऊस होणार नाही. त्यामुळे जिथे पाऊस होईल तिथे पेरणीच्या तयारीला राहायचं आहे आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी पुन्हा राहिलेल्या भागांना पाऊस होईल, पुन्हा तिसऱ्या दिवशी उर्वरित भागांना, असा टप्प्याटप्प्यात पूर्ण जूनच्या पहिल्या आठवड्यातच पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. पहिल्या आठवड्यातच पाऊस हा छत्रपती संभाजीनगरला येण्याची शक्यता राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचे कामे लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पेरणी लवकर करता येईल. धन्यवाद.